नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला परडीला सडा कसा द्यायचा म्हणजेच परडी सारवायची कशी हे सांगणार आहे. तर मागे मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी नवीन आणलेली परडी म्हणजे जेव्हा आपण काही आपल्या घरात परडी असते आणि सुतक आलं तर आपण बदलून आणतो किंवा काहींना नवीनच परडी घ्यायची असते, तर ती परडी आपण घरी घेऊन आल्याच्या नंतर 1.25 महिन्यानंतर ती कशी सारवायची किंवा तिला सडा कसा द्यायचा तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर आता रेग्युलर त्याच्यानंतर आपण मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला जेव्हा आपल्याला सडा द्यायचा असतो परडीला तर तो कसा द्यायचा त्याबाबतची आज माहिती जाणून घेणार आहे. तर जेव्हा आपण रेग्युलर पद्धतीने सडा देतो परडीला तर तो अशा प्रकारे द्यायचा. फक्त शेण घ्यायचं आणि शेणामध्ये पाणी मिक्स करायचं, थोडंसं पातळसर करून घ्यायचं, कारण की आपण नेहमी आता सडा देणार आहे तर एक हात अगोदरच दिलेला आहे, त्यामुळे थोडं पातळसर केलं की दुसरा हात व्यवस्थित बसतो. तर आता हा परशुराम आहे, तर परशुरामला मी सडा देते. तर बघा अशा प्रकारे आपण आतून बाहेर सडा द्यायचा आहे आणि जे एक्सेस शेण आहे म्हणजे जास्तीचं शेण आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे, नाही तर काय होतं वाळल्यानंतर त्याला असे पोपडे धरले जातात. त्यामुळे पातळसा थर द्यायचा आणि जेवढं जास्तीचं शेण आहे ना तेवढं सगळं आपण काढून टाकायचं आहे. तर आता परशुरामला जशा पद्धतीने आपण सडा दिला ना तशाच पद्धतीने आपण परडीला सुद्धा सडा देऊन घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे परडीला सुद्धा आपण सडा देऊन घेतलेला आहे. आता परशुराम आणि परडी दोघांनाही व्यवस्थित सडा देऊन झालेला आहे. तर आता याला वाळवायचं असतं चांगलं खडखडीत, नाही तर शेण आणि पाणी आहे त्यामुळे बुरशी लागू शकते थोडं जरी ओलसर राहिलं तरी, त्यामुळे चांगलं उन्हात खडखडीत वाळवून घ्यायचं असतं. तर हे बघा या ठिकाणी माझा आता सडा देऊन झालेला आहे आणि मी आता हे चांगलं उन्हात वाळवून घेणार आहे. पण त्यापूर्वी मी काय करणार आहे तर आता हे परडी सारवून झालेली आहे तर त्याला मी ओल्यामध्येच आहे ना असे हळदी कुंकाचे पट्टे ओढणार आहे, कारण काय होतं ओल्यामध्ये ना हळदी कुंकू चांगलं टिकून राहतं आणि दिसायला खूप सुंदर दिसतं. त्यामुळे मी परडी ओली असतानाच त्याला हळदी कुंकाचे असे पट्टे ओढून घेतलेले आहेत. बघा किती सुंदर दिसते आणि वाळल्यावर पण मी तुम्हाला दाखवणार आहे की ते किती उठून दिसतंय ते. अशा प्रकारे मी हे सगळं करून घेतलेलं आहे. आता परडी मी वाळवून घेणार आहे चांगली. तर आता हे बघा परडी आपली चांगली खडखडीत वाळलेली आहे आणि आता मी पूजा करणार आहे. तर पूजा करताना परत एकदा मी हळदी कुंकू लावून घेणार आहे परडीला. आणि परडी कधीही खाली ठेवायची नसते, एक पाट किंवा कापड खाली अंथरायचंच असतं, परडी कधीही जमिनीवर ठेवायची नसते. त्यामुळे मी इथं पाट घेतला आणि पाटावरती लाल वस्त्र जे की मी परडीसाठीच आणलेलं आहे गोल आकारामध्ये आणि ते मी खाली अंथरलेलं आहे. आता इथं मी परडीला आणि परशुरामला परत एकदा हळदी कुंकू लावून घेते, कारण की आपल्याला पूजा करायची आहे आत्ता परडीची, त्यामुळे हळदी कुंकू पुन्हा एकदा आपण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी 5, 7, 9, 11 असे तुम्ही पट्टे लावू शकता. या ठिकाणी मी 7 7 लावलेले आहेत. आता हळदी कुंकू लावून झाल्याच्या नंतर परडीमध्ये खाली पेपर किंवा कापड टाकायचं असतं, कारण आपण जो पण जोगवा घालणार असतो तर त्याच्यामुळे मग परडी खराब होऊ शकते. म्हणून आहे ना खाली कापड किंवा पेपर अंतरा. आणि परशुराममध्ये सुद्धा आपण पिठाचा जोगवा घालतो, त्यामुळे त्याच्यात सुद्धा एक कॅरी बॅग लावून घ्यायची, जेणेकरून परशुराम पण खराब होत नाही आणि पीठ पण चांगलं राहतं. तर सगळ्यात पहिल्यांदा असे गहू भरायचे. आता मी परडी मागचा एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात मी सांगितलं होतं की मी घरच्या घरीच परडी भरते, कारण परडी मागायला किंवा जोगवा मागायला मी जात नाही, कारण की जसं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कोणाला पिरियड्स वगैरे असतील आणि शहराच्या ठिकाणी जास्ती कोणाला माहीत नसतं, त्यामुळे प्रॉब्लेम नको म्हणून मग मी घरच्या घरीच 5 वेळा परडी भरते. तर इथं पहिल्यांदा मी 5 वेळा परडीमध्ये गव्हाचा जोगवा घालून घेतलेला आहे आणि आता मीठ आणि पीठ एकत्र करून त्याचा जोगवा भरतीये. तर तुम्ही इथं कोणत्याही प्रकारचं पीठ वापरू शकता, ज्वारीचं, बाजरीचं किंवा गव्हाचं पीठ वापरू शकता. त्याच्यामध्ये खडे मीठ मिक्स करायचं असेल, खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ वापरलं तरी चालेल. त्यानंतर पानाचा एक विडा ठेवायचा आहे, एक लिंबू ठेवायचा आहे आणि तुळजापूरवरून आणलेल्याच ह्या बांगड्या आहेत, त्या तुळजापूरमध्येच मिळतात, त्या देखील त्याच्यात ठेवायच्या आहेत. त्यानंतर दक्षिणा म्हणून थोडे 1 रुपया का होईना परंतु परडीमध्ये ठेवायचा आहे, परडी कधी रिकामी ठेवायची नाही. त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत. जर आपल्याकडे फळ अवेलेबल असेल तर नक्की परडीमध्ये एक फळ घाला तुम्ही. माझ्याकडे केळी होती त्यामुळे मी या ठिकाणी केळी परडीमध्ये ठेवलेली आहे. आणि त्यानंतर परडीला धूप दीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे. कसं आहे ना की देवीची जेवढी तुम्ही सेवा कराल, मनापासनं सेवा कराल, जितकी सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला खरंच शतपटीने मिळतं. आणि मी तर म्हणते की जे आंतरिक समाधान आपल्याला मिळत असतं ना असं पूजा आहे ते केल्याने, ते कुठेच नाही मिळत. तुम्ही कितीही पैसा खर्च केला, कितीही कुठेही गेलात तरीसुद्धा जे आंतरिक समाधान आहे ना ते अशा पूजांमधनंच आपल्याला मिळतं. आणि जेव्हा आपण मनापासनं यथासांग अशा पूजा करतो ना, खरंच मनाला खूप आनंद होतो आणि खूप समाधान लाभतं आपल्याला सुद्धा. आणि अशा प्रकारे माझी इथं परडीची पूजा करून झालेली आहे. आणि ही तुळजापूरची माळ आहे, तर ती माळ सुद्धा परडीमध्ये ठेवायची असते, तर तिला सुद्धा असं 5, 7, 9 वेळा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर इथे मी 7 वेळा लावून घेतलेलं आहे 7 ठिकाणी.
आणि मी अशी माळ परडीमध्ये ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे माझी माळ परडीची पूजा करून झालेली आहे, जोगवा घालून झालेला आहे आणि खूप सुंदर बघा किती सुंदर दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला परडीची सेवा करायची आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच छान छान व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.